मी वाट बघते, मला न्याय केव्हा मिळेल. कुठे दोन तीन टाक्याचं कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन करायला गेले होते आणि आता पंचवीस टाक्याचं ऑपरेशन झालं. मला केव्हा न्याय मिळेल?
तुम्हाला माहीत आहे, justice delayed is justice denied. उशिरा मिळालेला न्याय न्याय न मिळाल्यासारखा असतो. एक स्त्री दीड महिन्यांपासून हॉस्पिटलमध्ये आहे. तिच्या पोटाला पंचवीस टाके पडलेत. पोटामध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे व्हॅक्यूम मशीन बसवली आहे. कोणीच कोणतंच पाऊल उचललेलं नाही आहे. न्याय अजूनही प्रलंबित. एक व्यक्ती शासकीय हॉस्पिटलमध्ये आपल्या बायकोला कुटुंब नियोजनाच्या छोट्याशा ऑपरेशनसाठी घेऊन जातो. तो दीड महिना झाला आपल्या घरी परत जात नाही, फक्त हॉस्पिटलच्या फेऱ्या मारत राहतो. त्याच्या मुलांना अजूनही माहीत नाही आपले आई बाबा कुठे आहेत. न्याय प्रलंबित. कुणाला कोणत्याच प्रकारची शिक्षा कारवाई होत नाही. सगळं कसं भगवान भरोसे. हा जो झोपी गेलेला न्याय आहे त्याची उठायची वाट पाहूया. गेल्या वेळी आपण व्हिडिओ शेअर करून जी मोलाची साथ दिलीत ती अशीच राहू द्या. धन्यवाद.